तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण रात्री लोणंद इथे मुक्काम पाहिलेला आहे आणि सातारा नीरा नदी स्नान पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत पहिलं जे की चांदोबाचं लिंबाचं उभं रिंगण होणार आहे, ते आता थोड्या टायमातच सुरू होणार आहे. सर्व आपले भाविक मंडळी आणि वारकरी मंडळी थोड्या टायमाने गर्दी होणार आहे. हे पॉईंट पाहू शकता तुम्ही, चांदोबाचं मंदिराचं आहे. आता इथं थोड्या टायमात संपूर्ण गर्दी अशी आणि संपूर्ण वारकरी जमा होणार आहे. तुम्हाला दाखवतो आणि पाहत राहा आपल्या चॅनलला. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही पाहत आहात आजचं उभं रिंगण तर जे होणार आहे, पाहू शकता आपले सर्व वारकरी मंडळी येऊ राहिलेत. आता थोड्या टायमाने चांदोबाच्या मंदिराकडे फुल अशी गर्दी होणार आहे. आपण त्याला विचारू कुठून काय आले, थोडासा संवाद साधू आपल्या माऊली सोबत. माऊली, कोणतं गाव आहे? गाव कोणतं गाव?
फुलारवाडी.
फुलारवाडी.
हा.
दिंडी आहे का तुमची?
नाही, पोखरणीची दिंडी आहे.
असं आहे का?
हा.
वारीमध्ये आनंद आहे का नाही?
हा, आनंद आहे.
हा का?
आनंद आहे.
या थोडस या माऊलीकडे जाऊ. माऊली, कोणतं गाव आहे? बोला, बोला, बोला.
राहते.
राहते. काय वारीमध्ये आनंद आहे का?
आनंद आहे.
किती वर्ष झाले वारीला येतात?
5 वर्ष झालेत.
हा का?
हा.
कोणत्या गावची दिंडी आहे? दिंडी कुठे आहे तुमची सध्या आता?
आमची याची पोखरणीची.
हा का? आता इथं उभं रिंगण असतं माहितीये का?
हा.
दरवर्षीप्रमाणे बघत असतात का?
हो, बघतो.
असं आहे का?
हा.
हे बघा, अजून भरपूर असे माऊली इथं. इकडे कॅमेरामॅन दाखवा. सर्व आपले इकडे सर्व आपले वारकरी येणार आहेत आणि इथे थोड्या टायमात तिथं आपलं उभं रिंगण होणार आहे. तर आपण सगळ्या माऊली सोबत संपर्क साधू. माऊली, कोणतं गाव आहे?
माझं खटिंग सायड आहे, परभणी इथून आलेली आहे मी.
हा.
मी 5 वर्ष झालं माहेरी राहते.
हा.
माझ्या मालकाने पण सोडून दिले आणि मी माझ्या भावाच्या कदरा कदरा आता माऊलीकडे आलेली आहे.
असं आहे का? कस काय आनंद वाटतो?
खूप आनंद वाटायलाय.
आता पहिलीच वर्ष वारी का?
पहिलीच वर्ष वारी आहे माझी.
असं आहे का? काय कस काय वाटलं बा तुम्हाला वारीला येवात काय?
असं राग रागच आले, पण असा आनंद वाटला आल्याच्या बाद.
हा का? असं आहे. सगळं म्हणजे विसरून गेला बुवा.
सगळं मागचं विसरून गेली मी, 5 वर्षाचा सासरा.
तुमच्या गावकरीचे का सगळे?
हो, हो, माझी फॅमिलीच आहे.
असं आहे का? तुम्ही किती वर्ष वारी करली?
पहिलीच वारी आहे.
पहिलीच आहे का?
हो.
बर, बर, बर. सगळे आता काय काय झालंय, नवीन वारी इथं काही 5 वर्ष नाही, पण सगळे आपले वारकरी जे वारीत आले सगळे आनंद घेतात आणि जे आपलं पहिलं उभं रिंगण होणार आहे ते सगळे पाहण्यासाठी इथं जमा झालेले आहेत. आता थोड्या टायमात उभं रिंगण बघा. धन्यवाद.
आजी लेकावर राग राग आलेली.
हा, बोला, चालू आहे का? चालू आहे का? हा, बोला, बोला माऊली.
राग राग आलेली आजी लेकावर, लेक भांडू लागला दारू पिऊन म्हणून.
आज आहे का?
हा, सत्य सांगायचं पांडुरंगाला, त्याच्यानं आली आजी.
आज आहे का?
हा.
पहिलीच वारी तुमची बी?
नाही, नाही, पाच सहा बारी आलेली आजी.
पाच सहा बारी.
यंदा आली.
मग ह्या वेळेस का भांडण झाले?
नाही, नाही, किती झाले, आले. दरवर्षी येत नाही, 2-3 वर्ष झाले येईना गेले मी, चाललं वहीना गेले, मग आता या वर्षी आले माऊली.
असं आहे का?
हा, गोळ्या गोळ्या खाऊन.
असं आहे का? पाय वगैरे दुखत नाहीत का?
हा, गुडघे दुखत आता, घोटे दुखायले तर.
हा का? सेवा करते पण वारकरी सगळे.
हा, वाटेन सेवा आहे.
असं आहे का?
आनंद वाटत आहे.
सगळे असे वारकरी आनंदामध्ये आहेत. भरपूर असे वारकरी जमा होणार आहेत थोड्या टायमामध्ये इथं. आणि हे वारकरी सगळे उभं रिंगण बघणार आहेत. तर पाहत राहा उभं रिंगण, चला पाहू मग.
ढकलू नका बरं का मागच्या मागासारखा.